देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
Hello everyone, good evening. आज आहे ट्वेंटी सिक्स ऑगस्ट आणि आता आम्ही आलो आहोत बा बाप्पांना घ्यायला आणि मग आपण नेणार आहोत आपला घरी. So let's go. आलोय.
गणपती घ्यायला.
हम्म.
हे बघ किती पिंक लाईट.
हो, हा, पिंक लाईट आहे. हे ऑगी, हाय
हाय.
से गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. आम्ही ते गर्दीत थांबलो.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे.
बाप्पा बाप्पा मोरया. बस. हो.
हो, तिथे पण बाप्पा आहे.
सगळीकडे बाप्पा आहे. हम्म. अच्छा अच्छा करायचं.
आता हवं.
लगेच हो बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया.
हाय.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
हळू हा.
फर्स्ट टाइम पकडले बाप्पांना मी.
Very good. Ganpati Bappa
Morya.
मंगल
गरम जलेबी फाफडा.
गणपती बाप्पा आपला.
ओ, तेरी.
की तो वरदान है, जो कमाए वो धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गण
मोरया.
जान है। यूं तो मूषक सवारी तेरी, सब पे है पहरेदारी तेरी, पाप की आंधियां लाख हो, कभी ज्योति न हारी तेरी। अपनी तकदीर का वो खुद सिकंदर हुआ रे, भूल के ये जहां रे, जिस किसी ने यहाँ रे साथ पाया तेरा। हे देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेशा देवा श्री गणेश।
मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा.
आम्ही आज निघला
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! उंदीर मामा.
जय बाप्पा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. बाप्पा मला गोड गोड मोदक दे बाप्पा मोदक.
ए नाही रे, बस इथे, बस.
फोटो काढत.
बस इथे.
बाप्पा मला गोड गोड मोदक दे बाप्पा मोदक दे, बुंदीचा लाडू खावाला.
थांब, सोड, साईड लाव, साईड लाव. हा, साईड लाव.
ये परत करू, परत करू. हा, कान खाल्ला मी तुझा, तुझा कान खाल्ला. नाक नाक खाऊ, नाक खाऊ.
लाइटिंग नाही लावत आहे.
नाही लावायचे. काय खाऊ आता? करू करू परत करू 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 करू.
करू करू उलटा करू तुला या. अगं मला मी उलटा पुलटा करायची हो. चढते तू वर, चढते तू वर, डोंडी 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 असा पाहिजे तुला हलवायला. हो, आम्ही घाबरतो हलवायला, नाही तर काढशील आतलं जेवण आमच्या तोंडावर. आता तिला खालीच नाही जायचं. गुच, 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 गुच. ए.
लेंडी फोडली लेंडी लेंडी फोडली.
ती बघ मम्मी, तिला उलट कर बोलते मला. ही बघ, ती बघ, ती बघ. वा. तुला आता उलटीच करते.
एक दोन.
असं पाहिजे तुला. तुला नाजूक नाजूक नको घ्यायला, तुला हलवायला पाहिजे, मग तुला आवडतं. आता मला कर, मला कर उलटी, मला कर उलटी. बघ ना, तिला मजा आली. अरे मग बघ, या बाप्पा उलटा. हे कोण आहे उलटी? हे कोण आलं उलट्या खोपडीची? बस झालं.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वर.